नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निस्सीम शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. <clears throat> V R creation या यूट्यूब चॅनलला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवणाऱ्या माझ्या निस्सीम चाहत्यांना मानाचा मुजरा करतो. आजचा हा जो व्हिडिओ मी लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजनजी साळवी साहेब यांच्या समर्थनार्थ बनवलेला आहे. गेले तीन टर्म लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार राजनजी साळवी साहेब लांजा राजापूर साखरपा विधानसभा क्षेत्राचं नेतृत्व करतायत आणि माझ्या माहितीनुसार त्यांनी खूप यशस्वी असं नेतृत्व ह्या मतदारसंघाचं केलेलं आहे. काही गोष्टीची प्रचिती आम्हाला प्रत्यक्षात याची देई याची डोळा ती अनुभवायला सुद्धा मिळालेली आहे. आज जी काही लोक गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी ते स्वतःला स्वयंघोषित आमदार म्हणून, भावी आमदार म्हणून घोषित करून मोकळे झाले. अघोषित त्यांनी हे केलेलं आहे की आम्ही लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचे आमदार म्हणून ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहे आणि त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मुळात आमदार राजनजी साळवी साहेब बस का लोक लोकप्रिय आमदार राजनजी साळवी साहेब हेच पुन्हा आमदार का का असायला हवेत याचं उत्तर मी या ब्लॉगमधून आपल्या सर्वांना देणार आहे. मान्य करतो, आमदार राजनजी साळवी साहेब पाचवी बारसे लग्न पूजा करतायत. तुमच्यासारखे फक्त निवडणुकीला निवडून येण्यासाठी मताची भीक मागणारे आमचे आमदार साहेब नाहीत. लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा आमचा आमदार आहे. लोकांच्या अडीअडचणीत सहभागी होणारा आमचा आमदार आहे. लोकांच्या प्रत्येक प्रसंगात उभा राहणारा आमचा आमदार आहे. तुम्हाला फक्त निवडणुका आल्या की तुम्हाला राजन साळवी साहेबांवरती आरोप करण्यापलीकडे दुसरं तुमच्याकडे साधनच नाही, दुसरं तुम्हाला काही दिसतच नाही. कारण का तर आमदार राजन साळवी साहेबांनी राजापूर बाळासाहेब ठाकरेंचा कोकणातला बालेकिल्ला हा साबूत ठेवला आहे. त्या गडाला त्यांनी त्या बुरुंग गडाला कुठंच तरी सुरुंग लावू दिला नाही, त्याचा एकही बुरुज ढासळू दिला नाही, म्हणून तुमच्या डोळ्यात कुसळ आहे.
मान्य करतो, कोरोना काळात आमदार राजनजी साळवी साहेबांना विकास कामं किंवा निधी मुबलक देता आला नसेल, त्यानंतरही ह्या चाळीस गद्दारांच्या मुळे शिव कोकणातील आमच्या आमदार राजन साळवी साहेबांचं जवळजवळ साडे तेरा कोटी निधी, साडेचारशे कामांचा निधी, छोट्या छोट्या मोठ्या कामांचा निधी होता, साडे तेरा कोटी निधी ह्या मिंदे सरकारने अडकवून ठेवला आहे. का तर त्यांना आमदार राजन साळवी ही निष्ठावंत बाळासाहेबांचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा निष्ठावंत आमदार त्यांना फोडायचा होता आणि त्यासाठी त्याच्या मतदारसंघातली सगळी लोक उपयोगी विकास कामं ह्यांनी अडकवून ठेवली. राजन साळवीच का, अणुऊर्जा प्रकल्प असू देत, सडेतोड तुरुंगवास भोगणारा, आंदोलन करणारा हा तर तरबेज या एका युवकाचा मृत्यू झालाय त्या आंदोलनात, त्यावेळी सुद्धा तुरुंगवास भोगणारा आमदार राजन साळवी, नारायण राणेला सडेतोड उत्तर देणारा राजन साळवी, एवढा निडर आणि एकदम निष्ठावंत हा आमचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. त्याच पद्धतीने आज नाणार प्रकल्प असू देत, तिथे सुद्धा आंदोलन करणारा, वेळप्रसंगी स्वतःला जेलमध्ये स्वतःवर केस घेणारा हा आमचा आमदार राजन साळवी साहेब. त्याच पद्धतीने दुसरं आज बारसू सोलगाव साठी सुद्धा प्रत्येक आंदोलनात रस्त्यावर उतरणारा आमचा आमदार राजन साळवी साहेब. आज लोक बोलतायत की आमदार राजन साळवींच्या माध्यमातून विकास कामं झाली नाहीत, तर त्यांनी गेल्या पंधरा वर्षात आमदार राजन साळवी साहेबांनी केलेली लोक उपयोगी कामं त्यांनी त्यांच्या नजरेखालून घालावी. आज तुम्ही स्वतःला स्वयंघोषित आमदार समजताय, तुम्ही स्वतः डिक्लेअर करून झालेत की आम्ही ला राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रातून उभे राहणार आहोत निवडणुकीला. त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, कारण तुम्ही फक्त पक्ष बदलणारी, तुम्ही गरड गिरगट्या सरडे. आमचा आमदार राजन साळवी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात एकमेव असा आमदार आहे की त्यांनी कधीही या पक्ष बदलला नाही, कधी कुठली लाचारी पत्करलेली नाही. तुम्ही जिथे सत्तेत तिथे तुम्ही, हा तुमचे किती पक्ष झाले, तुम्ही किती ठिकाणी फिरून आलेत, आधी पहिला त्याचा तुम्ही अभ्यास करा, मगच आमदार राजन साळवी साहेबांवरती तुम्ही बोट दाखवा. कारण आमदार राजन साळवी हा तुमच्या प्रत्येक आरोपाला सडेतोड उत्तर देणारा एकमेव लोकप्रिय आमदार आहे. राजन साळवी तुमच्या ह्या सगळ्या भाकड कथांना, तुमच्या ह्या सगळ्या जे काही तुम्ही त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप करताय, त्याच्यावरती तुम्ही प्रेशर आणताय, दबाव आणताय, या तुमच्या कुठल्या दबावाला भीक न घालणारा एकमेव आमचा आमदार आहे, तुमच्यासारखा नाही. अरे तुम्हाला तुमच्याकडे कुठले विकास कामासाठी निधी आलेत? अरे आज आम्ही आमदाराला सामान्य कार्यकर्ता म्हणून भेटू शकतो. उद्या तुम्ही आले आणि तुम्हाला कोण भेट कोण कोण सामान्य माणूस तुम्हाला भेटू शकतो? कुठल्या पदाधिकाऱ्याला तुम्ही वेळ द्याल सांगा ना मला. तुम्ही कुठली कामं, विकास कामं तुम्ही हा आज लोकांना भूलथापा देताय, लोकांना पैशाने तुम्ही विकत घेताय. हा लोकांची भूमिपूजन केली म्हणजे कामं झाली नाहीत. हा विकास कामाच्या नावाखाली आहे ना तुम्ही कलंक आहात. आमदार राजन साळवींवरती तुम्ही बोट उच उगा उगारताय की उपरा आमदार, तुम्ही कुठले आहात? आम्ही पण नाही तुम्हाला ऍक्सेप्ट ऍक्सेप्ट करत आहे राधापूरमध्ये, कारण तू सुद्धा राधापूरचा नाहीस. कारण ह्या सगळ्या गोष्टीत आम्हाला मनस्ताप आहे. आमदार राजन साळवी साहेबांबद्दल बोलताना आम्ही आहोत पहिले, आमच्याशी बोला तुम्ही, वन टू वन डिबेट करायची हिंमत ठेवा तुमच्यामध्ये. काय लेख लिहून पाठवताय की मी मी सामंत समजून हा मला तुम्ही प्रचार करा, मतदार म्हणून तुम्ही सामंत म्हणून समजूनच तुम्ही प्रचार करा. काय चाललंय? विकास कामं विकत घेता येत नाही, सा निष्ठावंत शिवसैनिकाला विकत घेता येत नाही. जे गेलेत ना तुमच्यासोबत नागडे फागडे, हा हे सगळे पै विकत विकत घेतलेले आहेत सगळे. हा यांच्या गावात ह्यांना स्वतःची ग्रामपंचायत राखता नाही आली आहे, ते आमदार राजन साळवीला पाडायच्या वल्लगना करतायत. हा मला जास्त काही बोलायचं नाही ह्या विषयावरती, पण मी एक सांगतो, आमदार राजन साळवीच राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचा विकास करू शकतो आणि आजपर्यंत झालेली विकास कामं ही दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या काळात कार्यकाळात झालेली नसून फक्त आणि फक्त शिवसेनेच्या काळात झालेली आहे. हे अधोरेखित करतोय. प्रत्येक गावागावातील गटप्रमुखाने, भूतप्रमुखाने, शाखा प्रमुखाने, उपशाखा प्रमुखाने, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुखाने आपल्या गावागावात या सगळ्या आमदार राजन साळवी साहेबांच्या कामाचा, कार्याचा प्रचार करा. कारण जर का दगाफटका झाला, आपण गाफील राहिलो गाफील, तर तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद सुद्धा तुमच्या हातून गेली आणि ग्रामपंचायत सुद्धा तुमच्या हातून गेली. कारण आमदार, एकमेव आमदार हा तुमच्यासाठी आहे. आज जिल्हा नियोजन समिती असेल, जिल्हा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमदार फंडातून जी जी विकास कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाली ही सामान्य शिवसैनिकापर्यंत, सामान्य मतदारांपर्यंत, सामान्य माणसांपर्यंत पोचवा. गाफील राहू नका, कारण विरोधक हा फक्त पैशाने विकत घेतोय. निवडून आल्यानंतर हा विरोधक तुम्हाला कधी दिसणार पण नाही. पाच वर्ष हा तुमच्या मतदारसंघात सुद्धा फिरू शकत नाही. अरे आवर्जून सांगावं असं वाटतंय की ज्यावेळी अंगणवाडी सेविकांचं सुद्धा आंदोलन होतं, त्याच पद्धतीने उमेदचं आंदोलन होतं. मला आवर्जून इथे उल्लेख करावा लागेल, माझी भगिनी कुंभवडे, जैतापूर, जानसी विन्सी इकडच्या कुंभ तार तारळमधून काही भगिनी इथे आंदोलनासाठी आझाद मैदानात आल्या होत्या. त्यावेळी बहीण माझ्यासोबत माझ्या घरीसुद्धा आली होती तीन चार लोकांना घेऊन. दुसऱ्या दिवशी त्यांना राहण्याचा कठीण प्रसंग त्यांच्यासमोर उभा राहिला होता. मी त्यांना आवर्जून विनंती केली होती माझ्या घरी चला, पण ते नाही आले. पाच सहा लेडीज लोक, महिला भगिनी त्याच्यासोबत होत्या. आमदार साहेबांना मी तातडीने ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली. आमदार साहेबांनी स्वतःचं दालन, स्वतःचा आमदार निवासमधला मकान त्यांनी त्या भगिनींना दिलंय. हा आमचा आमदार आहे. हा, अरे एका सामान्य कार्यकर्त्यासाठी जर आमदार राधापुरातून दिव्यामध्ये येतोय, प्रत्येक क्षणाला दीड सव्वा दीड वाजता रात्री सिव्हिलमध्ये माझ्या एका पेशंटला माझ्या फोनवरती ॲडमिशन करून दिले रात्री दीड वाजता. हे कामं आहेत. हा, पा, पाचवी बारशे तुम्ही पूजा बिजा बोलताय ना, अरे तुम्ही तर कुठे दिसत सुद्धा नाही. माझा आमदार विधानसभेच्या आंदोलनात अधिवेशनाच्या काळात मुंबईत येतो, प्रत्येक दिवशी सामान्य कार्यकर्त्याला भेटतोय, एका सामान्य कार्यकर्त्याचा फोन उचलतोय, सामान्य कार्यकर्त्याच्या फोनवरती त्याच्या ज्या काही समस्या असेल ते जाणून घेतोय. तुमच्याकडे तर वेळ सुद्धा नाही. आज तुम्ही जे काही लोकांना सांगताय ना की शाश्वत विकास राधापूर तालुक्याचा शाश्वत विकास आम्ही करू शकतो, तुम्ही शाश्वत नाही. आठशे कोटी रुपयाचा डांबर घोटाळा तुम्ही केलाय, शाश्वत विकास रत्नागिरीचा तुम्ही केलाय. त्यामुळे आमच्याकडे तुम्ही चालणार नाही हा शिक्का. आमच्याकडे एकच शिक्का शिक्का आमदार राजन साळवी. कारण मातोश्रीने बाळासाहेबांनी घडवलेला हा लढवय्या शिवसैनिक आहे, हा लढवय्या आमदार आहे, हा कडवट आमदार आहे. आणि चौकाराची आम्ही ह्यावेळी गुलाल उधळणार आहे चौकाराचा. आणि आमदार राजन साळवी साहेबांना आम्ही मंत्री केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.